आपलं सगळ्यांचं ignite academy सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, शिक्षक भरतीची तयारी करताना मुलांच्या मनामध्ये भरपूर सारे प्रश्न आहे आणि आता या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आपण तुमच्यासाठी एक सिरीज सुरू करण्यात आलेली आहे. आता या सिरीजमध्ये तुम्हाला हळूहळू हळू सगळ्या गोष्टींची माहिती मिळणार आहे. जसं टेट म्हणजे काय असतं, टेट कोणाला देता येते, त्याचबरोबर पोर्टल काय असतं, पवित्र पोर्टल नाव ऐकलंय, नेमकं पवित्र पोर्टल काय असतं, कशा प्रकारे असतं, त्याच्यावर कोणी नोंदणी करावी, जर नोंदणी केली तर काय होईल, नाही केली तर काय होणार नाही, म्हणजे या सगळ्या गोष्टी, प्रेफरन्स कसे जनरेट करायचे वगैरे, या सगळ्या माहितीसाठी आपण तुमच्यासाठी एक सिरीज सुरू करतोय. आणि या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण टेट या संदर्भात म्हणजे T I T A I T या परीक्षेसंदर्भात डिटेल्स माहिती घेणार आहे. ओके, तत्पूर्वी तुमच्याकडे जर अजूनही बॅच परचेस केलेली नसेल तर तुमच्यासाठी एक सगळ्यात चांगली संधी, जर तुम्ही परीक्षेची तयारी करताय, टेट परीक्षेची, अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करताय, तर एक नवीन बॅच आपण लॉन्च केलेली आहे, गुरु फोर पॉईंट झिरो. ही न्यू बॅच आहे. हिचं लेक्चर उद्या परवापासून स्टार्ट होत आहे. उद्यापासून डेमो लेक्चर होत आहे. एकोणीस तारखेपासून डेमो लेक्चर सुरू होत आहे आणि लगेच तिचे ऍडमिशन सुद्धा चालू केलेले आहे. बघा, ही सगळी टीम आहे आपली I B P S expert team आहे, ज्यांनी याच्यापूर्वी खूप साऱ्या परीक्षांसाठी तयारी करून घेतली आहे विद्यार्थ्यांचे आणि हजारो विद्यार्थ्यांचे रिझल्ट आलेले आहे, ज्यामध्ये टेस्ट मिळते, डेली लेक्चर असतात तुम्हाला, त्यानंतर मेंटरिंग सेशन असतं, मागील प्रश्नांचे विश्लेषण करणारे व्हिडिओज असतात आणि खूप साऱ्या गोष्टी आहे या बॅचमध्ये. ही बॅच तुमच्यासाठी उपलब्ध आहे. ओल्ड स्टुडंटसाठी अजूनही आपण एक हजार रुपये ऑफ ठेवला आहे आणि नवीन स्टुडंटसाठी आपण पाचशे रुपये ऑफ ठेवलेला आहे. ओके, त्याचबरोबर तयारी करताना तुम्हाला आवश्यक असणारे पुस्तकही उपलब्ध आहे. ही पुस्तक तुम्ही मागवू शकता. इंग्लिशसाठीच असणारं I B P S पॅटर्नचं अगदी एक्झाम ओरिएंटेड पुस्तक आहे बाळासाहेब बोडके सरांचं. त्यानंतर के पी सरांचं, कृष्णा पाटील सरांचं सुद्धा अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे रिजनिंगसाठी असणारं महत्त्वाचं पुस्तक आहे. हे पुस्तक आपल्या ignite academy च्या ॲपवरती उपलब्ध आहे आणि खाली नंबर सुद्धा स्क्रोल होतो. ओके, सो जाऊया पहिल्यांदा आपण टेट परीक्षेबद्दल डिटेल्स घेऊया. म्हणजे टेट नेमकं काय आहे तर बघा, ज्यांचं डीएड बीएड झालंय या सगळ्यांना टेट परीक्षा आवश्यक आहे. C T E T T E T pass झाल्यानंतर पहिल्यांदा जाणून घेऊया ही परीक्षा कशा प्रकारची आहे. बघा, ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. म्हणजे हिला आपण teacher aptitude and intelligence test म्हणतो, तिलाच म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ऑनलाईन पद्धतीने होत आहे. आणि ही परीक्षा कोण घेत आहे तर ही परीक्षा I B P S या कंपनी मार्फत घेतली जाते. सध्या तरी I B P S या कंपनी मार्फत ही परीक्षा घेतली जाते, अजून कोणत्याही प्रकारचा चेंजेस नाहीये. त्याच्यानंतर परीक्षेचं स्वरूप कसं आहे तर ही परीक्षा बहुपर्यायी प्रश्न असतात, ज्याला आपण काय म्हणतो ऑब्जेक्टिव्ह टाईप, म्हणजे एक प्रश्न आणि त्याला पाच ऑप्शन असतात, अशा प्रकारचा हा पॅटर्न असतो. आणि प्रत्येक प्रश्न एका मार्कासाठी अशा प्रकारे दोनशे प्रश्न आणि दोनशे गुण या पद्धतीने ही परीक्षा पद्धती चालते. दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी असतात आणि वेळ तुम्हाला फक्त आणि फक्त दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटांमध्ये तुम्हाला ही परीक्षा काय करायची असते, म्हणजे हे प्रश्न सोडवायचे असतात. म्हणजे वेळेची फार चांगली कसरत या परीक्षेमध्ये होत असते. अशा प्रकारचा पॅटर्न असतो या परीक्षेसाठी. मग आता टेट परीक्षा नेमकं देता कोणाकोणाला येते, कोण कोण टेट देऊ शकतं, डायरेक्टली कोण देऊ शकतं, आफ्टर सीटीईटी टीईटी कोण देऊ शकतं. तर बघा, ज्यांचं डीएड झालं, डीटीएड झालं, डीएलएड झालं वगैरे काय असेल ते, कोणताही डिप्लोमा केलाय तुम्ही कशा संदर्भातला, टीचर एज्युकेशन संदर्भातला, शिक्षक पदवी काय तुम्ही पात्र आहात. त्याच्यानंतर तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी ही राज्याची आणि केंद्राची पास असणं आवश्यक आहे. अशा विद्यार्थ्यांना टेट परीक्षा देता येते. म्हणजे तुम्ही डीएड बी डीएडच्या नंतर सीटीईटी किंवा टीईटी पास असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला ही परीक्षा देता येते. आणि दुसरा चान्स कोणासाठी आहे, अशा बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न, सर बीएड झालं डायरेक्टली टेट देता येते का? यस, तुमचं बीएड झालं असेल तर, म्हणजे बीएड पास असेल तर तुम्ही डायरेक्टली म्हणजे तुम्हाला टीईटी सीटीईटीची आवश्यकता नाहीये, तुम्ही टेट परीक्षा देऊ शकता. कसे देऊ शकता? डायरेक्ट तुम्ही टेट परीक्षेला पात्र आहात. आणि जर तुम्ही सीटीईटी टीईटी पास केलं पेपर एकचं तर तुम्हाला सहा ते आठ साठी जाता येतं. इथे नऊ ते दहा साठी आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल बीएड वाल्यांचं तर अकरा बारा साठी तुम्हाला टेट परीक्षा देता येते. हा एक बेनिफिट आहे ज्यांचं बीएड आहे त्यांच्यासाठी. सध्या तरी या संदर्भात अजून कोणताही नियम नाहीये. आणि या परीक्षेतला जास्तीत जास्त स्कोर हा तुमची निवड करण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. म्हणजे टेट परीक्षेचा जास्तीत जास्त स्कोर हा आपल्याला शिक्षक होण्यासाठी काय करत असतो, मदत करतो. लवकर शिक्षक व्हायचंय आपल्याला, पाहिजे त्या जिल्ह्यात शिक्षक व्हायचंय, मग तुम्हाला जास्तीत जास्त स्कोर करणं गरजेचं आहे. ओके, त्याच्यानंतर याचा नेमका अभ्यासक्रम काय आहे बघा. टेट परीक्षेचा हा जो अभ्यासक्रम आहे, जेव्हा त्यांनी नोटिफिकेशन टाकलं तर त्यांच्या ह्याच्यावरती हा अभ्यासक्रम होता. अभ्यासक्रम अशाच प्रकारचा आहे, फक्त त्याला थोडंसं विभाजित करण्यात आलेलं आहे. मग कशा प्रकारे विभाजित केलंय तर बघा, इथं दोन भागांमध्ये तुमचा अभ्यासक्रम केलेला आहे, ज्याला एकाला आपण अभियोग्यता म्हणतो आणि तो ॲप्टिट्यूड अभियोग्यता, आणि एकाला आपण बुद्धिमत्ता म्हणतो. म्हणजे अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता यांचा विभाजन करून तुमचा अभ्यासक्रम दिलेला आहे. तर एकूण प्रश्नांपैकी म्हणजे एकूण शंभर टक्के जर आपण विचार केला दोनशेच्या, तर साठ टक्के वेटेज हे तुमच्या अभियोग्यतेसाठी असतं आणि चाळीस टक्के वेटेज हे तुमच्या बुद्धिमत्ता या घटकासाठी असतं. आणि प्रश्नांच्या गुणांमध्ये जर विचार केला तर एकशे वीस गुण हे अभियोग्यतेत आणि ऐंशी गुण हे तुमच्या बुद्धिमत्तामध्ये असतात. एकशे वीस प्रश्न ऐंशी प्रश्न या प्रकारचा हा पॅटर्न आहे. तर सर याला वेगळं केलेलं आहे का, स्पेसिफाय केलेलं आहे? तर स्पेसिफाय नाही केलंय, पण काही गोष्टी त्यांनी सांगितल्या त्या सांगतो मी तुम्हाला. अभियोग्यतेमध्ये काय काय येतं की अभियोग्यता म्हणजे गणितीय क्षमता पण तुमच्या अभियोग्यतेत मोजल्या जातात. त्यामध्ये वेग, अचूकता या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यानंतर भाषिक क्षमता, ज्याला आपण मराठी भाषा म्हणतो, बरोबर आहे. भाषिक क्षमता म्हणजे मराठी आणि इंग्रजी दोन भाषांचा आहे. भाषिक क्षमता ज्यामध्ये इंग्रजी आणि मराठी या दोन विषयांचा संदर्भ होतो. त्यानंतर अवकाशीय क्षमता, त्याच्यानंतर अवकाशीय क्षमता म्हणजे एखादी गोष्ट आपण जेव्हा कट करतो किंवा तिची आकृती बनवतो, इमेज करतो, बरोबर, ती कशा प्रकारे होईल, पाण्यात कशी दिसेल, आरशात कशी दिसेल वगैरे, या ज्या गोष्टी ह्या अवकाशीय क्षमतेमध्ये येत असतात. त्यानंतर कल, आवड, समायोजन आणि व्यक्तिमत्व. आता कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर बघा मानसशास्त्र हा जो घटक आहे आपल्याकडे, जो तुम्ही टीईटीला अभ्यासलाय, त्या मानसशास्त्र घटकांमध्ये व्यक्तिमत्व म्हणजे काय असतं, त्यानंतर शिक्षक म्हणून तुम्हाला काय करायचंय, प्रत्यक्ष विद्यार्थ्यांसोबत जेव्हा तुम्ही कनेक्ट असता ॲज अ टीचर म्हणून, ॲज अ स्टुडंट म्हणून, ॲज अ पालक म्हणून, पॅरेंट्स म्हणून तुम्ही कशा प्रकारे त्या गोष्टी करता, या गोष्टींचा संदर्भ इथे येतो. आणि कल, आवड, समायोजन हा घटक फार मोठा आहे, त्याला व्यापकता खूप मोठी आहे, म्हणजे याला अनुषंगून खूप सारे उपयोजनात्मक प्रश्न तुम्हाला या पॅटर्नमध्ये विचारले जातात. त्यानंतर दुसरा घटक येतो बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्तामध्ये ज्या ज्या गोष्टी येतात, ज्याला आपण म्हणतो आकलन म्हणतो, वर्गीकरण म्हणतो, समसंबंध, क्रमश्रेणी वगैरे, हा बुद्धिमत्ताचा खूप मोठा आवाका आहे आणि त्या सगळ्या घटकांचा संदर्भ इथे तुम्हाला दिसतो. कुठं प्रश्न वगैरे सगळे बुद्धिमत्तेमध्ये दिसतात तुम्हाला. अशा प्रकारे याचा अभ्यासक्रम आहे. आता या अभ्यासक्रमामध्ये त्यांनी असं निश्चित केलं नाहीये की कोणत्या गोष्टीला किती मार्क्स आहे. तर आपण जेव्हा मागची जी परीक्षा झाली त्या परीक्षेच्या आधारे आपण काही वर्गीकरण केलंय की तुम्हाला या परीक्षेसाठी इथपर्यंत मार्क सॉरी इथपर्यंत तुम्हाला प्रश्न याच्यावरती येतात. एक अप्रॉक्सिमेट आपण केलं, त्याला कमी जास्त होऊ शकतं, काही परीक्षेत कमी झालं, काही परीक्षेत जास्त आलं, कारण शिफ्टमध्ये झाली ना आपली परीक्षा. तर बघा बुद्धिमत्ता घटक हा ऐंशी ते शंभर मार्कापर्यंत विचारला जाऊ शकतो ओव्हरऑल ॲव्हरेजचा विचार करता. त्यानंतर गणित हा घटक तीस ते पस्तीस, का बरं तीस ते पस्तीस, तर गणित हा घटक काही प्रमाणात बुद्धिमत्तेत इन्क्लूड केलेला आहे आणि काही प्रमाणात हा अभियोग्यतेत सुद्धा येतो, म्हणून तीस ते पस्तीस प्रश्न जवळपास तुमचे गणित या विषयापर्यंत ॲव्हरेज सांगतोय बरं का तुम्हाला की याच्या दरम्यान कुठेही फिरू शकतात. मराठीसाठी पंधरा ते तीस प्रश्नांपर्यंत जाऊ शकतो, ऍटलीस्ट पंधरा ते पंचवीसचा जर विचार केला तर वीस प्रश्न, वीस ते पंचवीस प्रश्न तुम्हाला यामध्ये दिसतात. इथे पण वीस ते पंचवीस प्रश्न तुम्हाला दिसतात. एक ॲव्हरेज आहे तो बरं का. मानसशास्त्र, जी के जी एस वगैरे, इथं जी के जी एस मध्ये पाच दहा प्रश्न म्हणजे इथं तुम्हाला करंट अफेअर आणि शैक्षणिक घडा चालू घडामोडी वगैरे याचा संदर्भ इथे विचारला जातो. मानसशास्त्रामध्ये पण तुम्हाला त्या प्रकारचं टीईटी सीटीईटीचं मानसशास्त्र नाही विचारला, इथे तुम्हाला मानसशास्त्राचा एक अभ्यासक या नात्याने तुम्ही कशा प्रकारचं बिहेवियर कराल अशा प्रकारचा पॅटर्न तुम्हाला इथे विचारला जात असतो. हा आपला टेट अभ्यासक्रम या प्रकारे डिव्हाइड केला, म्हणजे दोनशे प्रश्नांची विभाजन या या विषयांमध्ये केलेलं आपल्याला दिसतं. ओके, या प्रकारची ही काय आहे परीक्षा पद्धती आहे. आता बघा नोटिफिकेशन कधी येतं, तर मित्रांनो जशा जेव्हा पहिली टेट झाली होती दोन हजार सतराला, असं म्हटलं होतं की वर्षातून दोनदा ही परीक्षा घेतली जाईल, परंतु तसं झालं नाही. सतरा नंतर ती डायरेक्टली परीक्षा दोन हजार बावीसला घेण्यात आली होती, त्याच्यानंतर सुद्धा तेवीस गेला, चोवीस आला तरी परीक्षा झाली नाहीये. परंतु नोटिफिकेशन, मागच्या नोटिफिकेशनचा जर विचार केला तर बघा इतकं इन्स्टंट नोटिफिकेशन आलं होतं याही वर्षी आपल्याला फेब्रुवारीमध्ये नोटिफिकेशन येण्याची अपेक्षा आहे. मागच्या वेळेच्या नोटिफिकेशनचा विचार जर केला तर नोटिफिकेशन आल्यानंतर त्यांनी वीस ते तेवीस दिवस, वीस बावीस दिवस असे काहीतरी दिले होते, म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. आपल्याला नोटिफिकेशन पडायची वाट न बघता आपण लगेच तयारीला सुरू करा, कारण कमी दिवस दिले जातात आणि या कमी दिवसातच या गोष्टी केल्या जातात. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं मागच्या वेळेस खूप सारं नुकसान झालेलं आहे. म्हणून आतापासून तयारी करा, म्हणजे तुमचं व्यवस्थित काय होणार आहे, सराव होईल. आणि सराव हा हा परीक्षेचा सगळ्यात महत्त्वाचा कणा आहे, कारण अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेला ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त सराव करता येतो किंवा केला आहे त्याच विद्यार्थ्यांचा फायदा झालेला आहे. ओके, अशा प्रकारे तुमची ही सगळी पॅटर्न पद्धती आहे, अशा प्रकारे तुमचा अभ्यासक्रम वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही बॅच पण आपण सुरू केलेली आहे. आता याच्या पुढे याच्यानंतर पुढचं पोर्टल वगैरे याचे पण मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्या व्हिडिओला काय करा, सबस्क्राईब करत राहा, म्हणजे तुम्हाला आणखी आणखी नोटिफिकेशन यायला महत्त्वाच्या सगळ्या माहिती तुम्हाला यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत चालणार आहे. मग ही बॅच सुरू केलेली आहे आपण, अजूनही तुम्ही या बॅचला जॉईन करू शकता. याचं लेक्चर अजून चालू झालेलं नाहीये, लगेच चालू होतील, एक दोन दिवसात याचे लेक्चर सुद्धा चालू होणार आहे. त्यामुळे बॅच पटपट जॉईन करून घ्या आणि अभियोग्यता या बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेची तयारी आमच्या एक्सपर्ट टीम सोबत करा. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काय अडचणी असेल तर खाली एक नंबर स्क्रोल होतो बा आपला, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे सोळा, त्यावरती कॉल मेसेज करा आणि डिटेल माहिती मिळवा. ओके, चलो, thank you, धन्यवाद.